नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. येलूर येथे महाडिक कुटुंबियांच्या वतीनं इफ्तार पार्टीचे आयोजन. मुस्लिम धर्मियांचा अतिशय पवित्र असा समजला जाणारा हा सण म्हणजे रमजानचा महिना. यापैकी आजचा 27वा रोजा हा अतिशय पवित्र समजला जातो. त्यानिमित्त येलूर तालुका वाळवा येथील महाडिक कुटुंबियांच्या वतीनं गेली 20-22 वर्षापासून इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. गावातील सामाजिक सहिष्णुता आणि सामाजिक एकोपा टिकवण्याचं काम सातत्याने या येलूरमध्ये महाडिक कुटुंबीय करत आहेत. 7,500 लोकसंख्येच्या या गावामध्ये विविध धर्मीय लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहतात. यासाठी स्वर्गीय PR महाडिक आबा, स्वर्गीय शामराव भाऊ, स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक व खासदार धनंजय महाडिक यांच्या सहकार्यातून व आशीर्वादाने या ठिकाणी सातत्याने येलूरमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. परंपरेप्रमाणे आज रविवार दिनांक 7 रोजी पुष्पलता राजन महाडिक परिवाराच्या वतीनं महाडिक हाऊस येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी सरपंच व तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक यांनी सांगितले.
आज महाडिक परिवाराच्या वतीनं या ठिकाणी दावत इफ्तारचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गेले कित्येक वर्ष गावात सामाजिक बांधिलकी जपण्याकरता आणि सर्वधर्म समभाव बंधुता टिकवण्यासाठी वेगवेगळ्या धर्मियांचा ज्या ज्यावेळी उत्सव असतो, सण असतो, त्यावेळी आम्ही यामध्ये पुढाकार घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. स्वर्गीय प्यार महाडिक आबा असतील, स्वर्गीय नानासाहेब महाडिक असतील, त्याचबरोबर ज्यांच्या आशीर्वादानं आम्ही गावामध्ये काम करत आहोत ते सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष आमच्या परिवाराच्या वतीनं ह्या आमच्या महाडिक हाऊसमध्ये इफ्तार पार्टीचं आम्ही आयोजन करतो आहे. सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित राहतात, भगिनी उपस्थित राहतात आणि या ठिकाणी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन ते येतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आज प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे नेते आणि सांगलीमध्ये महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघाचे नेते व ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं ते सांगली आर्नरचे नेते सन्माननीय DG साहेब प्रामुख्याने उपस्थित आहेत.
सालाबादप्रमाणे आज पण आमच्या घरी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. गेले 25-30 वर्ष झालं आमच्या घरी हे वर्षाला कार्यक्रम होतोच आणि आज 27वा त्यांचा रोजा आहे. त्यानिमित्ताने सगळे महिला पुरुष सगळेच आलेले आहेत आणि वर्षाला ते आम्हाला असं प्रतिसाद देतात. छान वाटतं आमच्या घरी आले की अशा पार्टीला. धन्यवाद.